नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये होमिओपॅथीच्या गैरसमजांबद्दल माहिती घेऊया. बऱ्याच लोकांना असं वाटतं की होमिओपॅथी फार स्लो आहे, म्हणजे होमिओपॅथीमध्ये कुठला आजार फार हळूहळू बरा होतो. हा एक गोड गैरसमज आहे, परंतु मित्रांनो, तसं नाही आहे. होमिओपॅथीमध्ये जो आजार बरा होतो तो ज्या स्वरूपाचा असतो त्या स्वरूपात बरा होतो. उदाहरणार्थ आजाराचे दोन प्रकार, एक ॲक्यूट डिसीज म्हणजे कमी कालावधीचे आजार आणि दुसरा क्रॉनिक डिसीज म्हणजे जास्त कालावधीचे आजार. ह्या दोन प्रकारामध्ये जे कमी कालावधीचे आजार असतात, 2, 4, 5, 8 दिवसाचे, तेही होमिओपॅथीने तितक्याच लवकर बरे होतात. आणि जो आजार वर्षानुवर्षांचा असतो किंवा एकदा तो बरा झाला की पुन्हा पुन्हा उद्भवतो, असे आजार होमिओपॅथीने समूळ नष्ट होतात, संपूर्णतः बरे होतात, परंतु त्याला वेळ लागेल, एकदाच वेळ लागेल, पण तो कायमस्वरूपी बरा होईल.